वाहन सिंह, हात किती? 10 आणि नाव विनायक. सत्ययुग संपलं, युग लागलं त्रेता. त्रेतायुगामध्ये भगवान गणेशांचा अवतार झाला. त्या अवताराचं नाव आहे भगवान मयुरेश्वर. भगवान मयुरेश्वर, त्यांचं वाहन आहे मोर आणि त्यांना हात आहेत 8, अष्टभुज, म्हणून मोरावर बसतात. त्यांचं नाव मयुरेश्वर. त्रेतायुगही गेलं, युग लागलं द्वापार आणि द्वापार युगामध्ये भगवान गणेशांचा जो अवतार झाला त्या अवताराचं नाव आहे गजानन आणि त्यांचं वाहन आहे उंदीर आणि त्यांच्या हात आहेत 6. आज आपण ज्या गणपतीला पुजतोय त्या भगवान गणेशांचं नाव आहे गजानन. गजानन तो द्वापारात प्रकट झालेला आहे आणि आता लागलेला आहे युग कली. या कलियुगामध्ये गणेश भगवंताचा अवतार व्हायचा बाकी आहे. गणेश जयंती येते आता, लक्ष द्या. गणेशांचा अवतार व्हायचा बाकी आहे. मग त्याचे हात किती असतील, त्याचं नाव काय असेल आणि त्याचं वाहन काय असेल, तुम्ही सांगा. मी चहा पिऊन येऊ का तोपर्यंत? असं सांगितलं की लोक असं स्तब्ध बसतात तिथं, मग जांभळ्या देतात, आडस देतात. खरं तर कथेतले असेच विषय पाहिजेत. सासून सासरा, जावयाला बासुंदी गोट्टे सासू, नाकातला बत्तासा.